आणि let's face it, कुठल्याही सोसायटीमध्ये 100% मेजॉरिटी अजूनपर्यंत कधी मिळालेली नाही, कसंही कधी होत नाही. म्हणजे आपली जर कोऑपरेटिव्ह HousingSociety जरी आपण म्हणालो तरी ती नॉन कोऑपरेटिव्ह HousingSociety असते जनरली.
<laughs>
लोक एकमेकांची बाजूबाजू यांची पटत नाही. माझी बिल्डिंग जर अस्तित्वात आहे, ती मला तोडून नवीन बांधायची, तर त्याला एलिजिबिलिटी अशी काही नाही. एलिजिबिलिटी फक्त आपण आपल्या मनात टाकलेली असते. रिडेव्हलपमेंटसाठी एलिजिबिलिटी क्रायटेरिया हा एकच आहे, ते म्हणजे अस्तित्वातील जे लोक तिकडे राहत आहेत त्या सगळ्यांचं संगनमत व्हायला हवं. रिडेव्हलपमेंटची जर आपल्याला डिस्कशन काही करायचं जर असेल तर त्याला स्पेशल जनरल बॉडी मीटिंग ही घ्यावी लागते. नाही, सोसायटी रिडेव्हलपमेंटच्या संदर्भात आर्किटेक्ट आणि PMC ही एकच रोल असतात. पेपर्स असतात तुमचे, डॉक्युमेंटेशन्स असतात, ते मोस्टली तरी सोसायटी क्लिअर करत नाही, कारण सोसायटीला माहिती नसतं. Let us be honest. आता काही सोसायटी म्हणतात की हे सगळे डॉक्युमेंट्स आम्ही का अपडेट करायचे, हे इन्कमिंग बिल्डरने करू दे. आता बिल्डर जेव्हा तुमच्या सोसायटीमध्ये एंटर होतो, त्या सोसायटीमध्ये एंटर चॅरिटीसाठी होत नाही. समजा 10 बिल्डर लोकांनी टेंडर भरलं तर त्या 10 बिल्डर लोक जे असतात ना, हे कधीही ऑफर स्वतःच्या भाषेत देतात.
सो आता जेव्हा Redevelopment होतं तेव्हा सगळ्या मेंबर्स म्हणजे 100% मेंबर्सची मेजॉरिटी किंवा त्यांचं संगनमत हे जरुरीच. Redevelopment हा टॉपिक जेव्हा येतो तेव्हा बिल्डर हा सर्वात मोठा बदनाम कॅरेक्टर आहे त्यातला. तसं बघायला गेलो, लोक किंवा सोसायटी बिल्डर ठरवताना काय चुका करतात?
इन शॉर्ट, जे मी सगळ्या सोसायट्यांना सांगतो, आपण आपल्या ताटात बघा, दुसऱ्याच्या ताटात किती पडलं हे बघू नका, नाहीतर कोणालाच जेवता येणार नाही.
करेक्ट. नमस्कार, नमस्कार, नमस्कार. रिकाम चॅट्सच्या नव्या कोऱ्या आणि करकरीत पॉडकास्टमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आज शहरं वर जात आहेत पण लोकांमधले संभ्रमसुद्धा. तुम्ही Redevelopment हा शब्द कोणा ना कोणाकडनं तरी ऐकला असेल. जुन्या इमारती, वाढती लोकसंख्या, जुने स्ट्रक्चर्स ह्याला उत्तर म्हणून नवीन बिल्डिंग, Redevelopment. पण Redevelopment हे फक्त तुम्हाला फ्लॅट मिळणं, नवीन बिल्डिंग उभी राहणं हे नसून आमच्यामध्ये हा खूप मोठा मानसिक, आर्थिक आणि सामाजिक बदल आहे. आणि ह्याच टॉपिकबद्दल, रिडेव्हलपमेंटबद्दल डीप डाईव्ह डिस्कशन करायला आपण आज बोलवलेला आहे BhushanJoshi यांना. JD असोसिएट्सचे BhushanJoshi आणि JD असोसिएट्सचा मोर दॅन 30 इयर्सचा एक्सपिरियन्स आहे. त्यांनी ठाणे MMR रिजनमध्ये भरपूर काम केलेलं आहे, भरपूर रिडेव्हलपमेंट्स केलेली आहेत, अजूनही करतायत. तर आज आपण या पॉडकास्टमध्ये बोलणार आहोत की बिल्डर्स कसा विचार करतात, बिल्डर्स कशा डील करतात, मेंबर्स म्हणून आपण काय चुका करतो, ही प्रोसेस कशी पुढे जाते आणि इन जनरली प्रोसेस काय आहे. भूषण दादा, तुझं खूप खूप स्वागत. आणि आज आपल्याला रिडेव्हलपमेंटबद्दल आपल्या पॉडकास्टचा आजचा आज हेतू हा हा आहे की लोकांना रिडेव्हलपमेंटबद्दल एक खूप क्रिस्प, इम्पॉर्टंट आणि एक फॅक्च्युअल इन्फॉर्मेशन मिळाली पाहिजे.
Correct. Thank you, thank you for inviting us. आणि हा Redevelopment सांगितल्याप्रमाणे हा फार मोठा एक हॉट टॉपिक आहे.
फक्त ठाण्यामध्ये नाही, ओव्हरऑल सिटी सेंटर्समध्ये आपण म्हणू शकतो. तर redevelopment ही काय आहे, कशासाठी redevelopment म्हणतात, हे आपण चर्चा केली तर लोकांना फायद्याचं असू शकतं.
करेक्ट.
त्यामुळे मला इन्व्हाइट केल्याबद्दल, मला संधी दिल्याबद्दल धन्यवाद.
Thank you so much. So Bhushan दादा, आपण एक बेसिक्सपासून सुरुवात करूया की रिडेव्हलपमेंटला कोण जाऊ शकतं आणि रिडेव्हलपमेंटची प्रोसेस काय?
सी, redevelopment म्हणजे मराठी आपण ह्याच्यात म्हणालो तर पुनर्वसन. रिडेव्हलपमेंटला कोण जाऊ शकतं? माझी जर बिल्डिंग असेल, ती जर मला तोडून नवीन बांधायची असेल तर त्याला redevelopment म्हणतो, सिम्पल भाषेत. त्याच्यामध्ये इफ्स अँड बट्स काही नाही आहेत. आता redevelopment म्हटल्यावरती बरेचसे आम्ही जे सोसायटीजना फेस करतो त्या मेंबर्सचे प्रामाणिक प्रश्न असतात की आम्ही रिडेव्हलपमेंटला जाऊ शकतो का, पण आम्ही ते एलिजिबलच नाही, तुम्ही रिडेव्हलपमेंटला जाणार कसं? एलिजिबल नाही म्हणजे काय? रिडेव्हलपमेंटला जाणं म्हणजे माझी जर बिल्डिंग असेल किंवा गावामध्ये माझं घर असेल, ते पाडून मी नवीन घर बांधलं, त्याला सुद्धा रिडेव्हलपमेंटच म्हणतात. माझी बिल्डिंग जर अस्तित्वात आहे, ती मला तोडून नवीन बांधायची, तर त्याला एलिजिबिलिटी अशी काही नाही. एलिजिबिलिटी फक्त आपण आपल्या मनात टाकलेली असते.
ओके.
रिडेव्हलपमेंटसाठी एलिजिबिलिटी क्रायटेरिया हा एकच आहे, ते म्हणजे अस्तित्वातील जे लोक तिकडे राहत आहेत त्या सगळ्यांचं संगनमत व्हायला हवं की आम्हाला रिडेव्हलपमेंटला जायचं आहे. सगळ्यांचं कधी होत नाही तर मेजॉरिटीवर जायचं. त्याला कंडिशन्स असतात. ते 2019च्या सर्क्युलरनुसार गव्हर्नमेंटने जे गाईडलाईन्स प्रदर्शित केलेले आहेत त्याच्या अनुषंगाने आपण ते गाईडलाईन्स पाळायच्या, प्रोसिजर फॉलो करायची आणि रिडेव्हलपमेंटला जाऊ शकतो.
सो आता जेव्हा सोसायटी रिडेव्हलपमेंटला जात असते त्याची प्रोसेस काय आहे?
सोसायटी किंवा आता redevelopment असतात ते 2-3 प्रकारच्या प्रॉपर्टीज असू शकतात. एक आहे माझ्या मालकीची बिल्डिंग, ती मी रिडेव्हलपमेंटला जातो आहे, त्यामुळे मला कोणाची मान्यतेची गरज नाही आहे. सेकंड असतात काही ओनरशिप असतात, त्याच्यावर काही भाडेकरू असतात पागडी सिस्टीमनुसार, ते रिडेव्हलपमेंटला जाऊ शकतो त्या केसमध्ये. आणि कुठल्याही cooperative housing societies or could be not just housing societies, normal सोसायटीसुद्धा असतात, म्हणजे इंडस्ट्रियल इस्टेट्स असतात, कमर्शियल कॉम्प्लेक्सेस असतात, त्यांच्यासुद्धा सोसायटीजच असतात. त्या सोसायटीजची जे लोकं तिकडे राहतात, जे लोकं सदस्य आहेत, त्या सगळ्यांची मान्यता लागते आपल्याला. मान्यताच्या ऐवजी विलिंगनेस लागते. तर जेव्हा आपण सोसायटी redevelopment करायचा विचार करतो तेव्हा गव्हर्नमेंटने 2019च्या अनुषंगाने एक नोटिफिकेशन प्रदर्शित केलं होतं, त्याच्यामध्ये गाईडलाईन्स मेन्शन आहेत.
ओके, एक फक्त मला विचारायचं आहे, जेव्हा सोसायटी ह्या रिडेव्हलपमेंटच्या सर्क्युलर जे म्हणतोस किंवा गाईडलाईन आहेत आणि हे 2019चं हे स्टेट गव्हर्नमेंटने केलेलं की सेंट्रल गव्हर्नमेंटने?
स्टेट गव्हर्नमेंटने, स्टेट सब्जेक्ट, स्टेट गव्हर्नमेंटने केलेले नोटिफिकेशन्स आहेत.
कारण की तो स्टेट सब्जेक्ट आहे. ओके.
आता जे लोक तिकडे राहतात त्या सगळ्यांनी विलिंगनेस दाखवायला हवी.
ओके.
एकदा सोसायटी आपण म्हणालो तर दरवर्षी ॲन्युअल बॉडी मीटिंग असते, रिडेव्हलपमेंटची जर आपल्याला डिस्कशन काही करायचं जर असेल तर त्याला स्पेशल जनरल बॉडी मीटिंग ही घ्यावी लागते. त्या SGM, in short SGMमध्ये फक्त आणि फक्त रिडेव्हलपमेंटच्या संदर्भात विषय असतात, त्याच्यामध्ये आपण बाकीचे विषय घेऊ शकत नाहीत. त्याला एकच कारण आहे, जेव्हा तुम्ही अजेंडा लावतात स्पेशल जनरल बॉडी मीटिंगचा, त्याच्यामध्ये redevelopment हा मुख्य मुद्दा असला हवा.
ओके.
जेव्हा स्पेशल जनरल बॉडी मीटिंग लावतात तेव्हा आपल्या सदस्यांनी सोसायटी कमिटी मेंबर्सकडे, सोसायटी कमिटीकडे आपल्याला एक लेटर द्यावं लागतं, विलिंगनेस दाखवावं लागतं, एक ॲप्लिकेशन द्यावं लागतं की आम्ही रिडेव्हलपमेंटला रेडी आहोत, आम्हाला रिडेव्हलपमेंटसाठी करायचं आहे. एकदा तो तुमच्याकडे डेटा आला की स्पेशल जनरल बॉडी मीटिंगमध्ये तुम्हाला एक आर्किटेक्ट किंवा PMC appoint करायचा ठराव करावा लागतो. टेंडर्स गोळा करायचे, 10 आर्किटेक्ट PMCना भेटायचं, ते तुम्हाला कोटेशन देतात, त्यांचं वर्क स्कोप ऑफ वर्क असतं, त्या बेसिसवर तुम्ही एका आर्किटेक्ट किंवा PMCला अपॉइंट करायचं. आता PMC म्हणजे project management consultant. Generally PMC आपण म्हणालो तर लोकांच्या डोक्यात काय असतं की साईटवर जो मॅनेज करतो प्रोजेक्ट अँड कन्स्ट्रक्शन मॅनेजमेंट, तो का नाही. सोसायटी रिडेव्हलपमेंटच्या संदर्भात आर्किटेक्ट आणि PMC ही एकच रोल असतात.
Okay.
Project and construction management जे आपण म्हणतो, जेव्हा बिल्डिंग चालू असताना लोक इन्व्हेंटरी मेंटेन करतात, शेड्यूल लावतात, ती डिग्री वेगळी.
ओके.
ते आणि redevelopment, सोसायटी रिडेव्हलपमेंटच्या स्टार्टिंगमध्ये काही संबंध नाही आहे.
ओके.
आर्किटेक्ट आणि PMC, architect किंवा PMC appoint जर तुम्ही केल्यानंतर तो आर्किटेक्ट PMC सोसायटीकडनं जे काही डॉक्युमेंट्स असतात तुमचे, जुन्या सँक्शन प्लॅन्स असो, प्रॉपर्टी डॉक्युमेंट्स असो, NA tax पावती असो, हे सगळे गोळा करतात, स्टडी करतात. त्याच्यामध्ये redevelopment हा तुमचा मेन हेतू असतो, पण तोपर्यंत जायला बरेचसे टप्पे असतात, पेपर्स असतात, तुमचे डॉक्युमेंटेशन्स असतात, ते मोस्टली तरी सोसायटी क्लिअर करत नाही, कारण सोसायटीला माहिती नसतं. Let us be honest, सोसायटीच्या हिशोबात आम्ही जिथे राहतो ती आमची सोसायटी बरोबर आहे, पण तुम्हाला तुमचं गव्हर्नमेंट रेकॉर्ड अपडेट करावा लागतो.
Okay. Okay.
लोक जेव्हा सोसायटी सोडून नवीन सदस्य भरतात तो सुद्धा तुम्हाला कॉर्पोरेशनच्या रेकॉर्डला अपडेट करावा लागतो, तुम्ही Application करावं लागतं.
Okay.
ते जर केलं नाहीत तर तुमचं सोसायटी रिडेव्हलपमेंटचा मेन हेतू असतो तो साध्य होणार नाही. सो आर्किटेक्ट किंवा PMC हे तुमचे सगळे डॉक्युमेंट्स गोळा करतात, स्टडी करतात आणि एक प्रेझेंटेशन देतात की तुमचे XYZ documents missing आहेत किंवा अपडेट करणं बाकी आहे, हा अपडेट करून घ्या. आता काही सोसायटी म्हणतात की हे सगळे डॉक्युमेंट्स आम्ही का अपडेट करायचे, हे इन्कमिंग बिल्डरने करू दे. ते एक लक्षात घ्यावं लागेल, हे जेव्हा डॉक्युमेंट्स आपण अपडेट करतो म्हणजे आपण आपलं स्वतःचं घर नीट करतोय.
बरोबर.
जेव्हा आपण स्वतःचं घर नीट करण्यासाठी जबाबदारी दुसऱ्यावर देतो, तो माणूस डेफिनेटली आपला फायदा उचलणारच आहे. आपण सक्षम राहावं, एव्हरी इयर आपण आपले डॉक्युमेंट अपडेट करावे ही अपेक्षा असते. ती अपेक्षा आपण एकदा पूर्ण केली, डॉक्युमेंट्स आपले अपडेट केले की मग आर्किटेक्ट किंवा तो PMC एक फिजिबिलिटी रिपोर्ट देतो.
ओके.
फिजिबिलिटी रिपोर्ट म्हणजे काय, हा प्रोजेक्ट redevelopment होऊ शकतो की नाही हा एक अंदाज देतो तुम्हाला.
आता जेव्हा आपण Redevelopment म्हणतो, ह्याचा अर्थ काय असतं की बिल्डिंग पाडायची, नवीन बिल्डिंग बांधायची, एक्झिस्टिंग लोकांना फ्लॅट द्यायचे आणि उरलेले फ्लॅट विकून टाकायचे.
बरोबर.
हे सिम्पल शब्दात आहे. पण त्या गोष्टी अचीव्ह करण्यासाठी आपल्याला खूप प्रोसिजर करावी लागते. आता ते प्रोसिजर करण्यासाठी आपल्याला एक टप्पा असतो फिजिबिलिटी अप्रुव्हल, त्यानंतर बिल्डरला बोलवणं, इन्व्हाइट करणं टेंडरसाठी. आता इन शॉर्ट आपण बिल्डर लोकांकडे कॉम्पिटिशन लावतोय असं समज.
बरोबर.
मी माझा प्रपोजल, प्रोजेक्ट रिपोर्ट बिल्डरला देतो आणि सांगतो, तू किती ऑफर देऊ शकतोस ते सांग मला. आता बिल्डर जेव्हा तुमच्या सोसायटीमध्ये एंटर होतो, त्या सोसायटीमध्ये एंटर चॅरिटीसाठी होत नाही.
बरोबर.
बिल्डर कुठलाही स्वतःचे पैसे कमवायलाच येतो.
करेक्ट.
आता विचार करा, हा प्लॉट तुमच्या मालकीचा आहे, तुम्ही लोक तिकडे राहतायत आणि बाजूला एक रिकामा प्लॉट आहे. जर बिल्डर तो रिकामा प्लॉट घ्यायला गेला तर त्याला पैसे द्यावे लागतात आणि प्लॉट स्वतःच्या नावावर करावा लागतो. ते in short capital investment किंवा इनिशियल इन्व्हेस्टमेंट आपण म्हणू. जेव्हा सोसायटी रिडेव्हलपमेंटला येतं तेव्हा त्याची इनिशियल कॅपिटल इन्व्हेस्टमेंट एवढी नसते, कारण प्लॉट सोसायटीचा असतो, सोसायटीबरोबर तो जॉईंट व्हेंचर करतो. आता जॉईंट व्हेंचर करतो म्हणजे तो तुम्हाला काहीतरी पर्क्स अँड बेनिफिट्स देतो, काही कॉम्पेन्सेशन देतो. ते कॉम्पेन्सेशन झाल्यानंतर जो त्याला फ्लॅट विकायला मिळतात तो त्याचा प्रॉफिट असतो. हे झालं सिम्प्लिफाईड फॉर्मॅट Redevelopment कसं व्हायला हवं. आता आर्किटेक्ट PMC जेव्हा फिजिबिलिटी रिपोर्ट देतो तेव्हा आर्किटेक्ट PMC हा ओव्हरऑल त्या एरियाचा स्टडी करून देतो. मार्केटमध्ये काय सिस्टीम चालू आहे, कन्स्ट्रक्शन कॉस्ट किती चालू आहे, सेल रेट काय चालू आहे, आपल्या स्केलचे प्रोजेक्ट्स आजूबाजूला कुठले चालू आहेत, ह्या सगळं डेटा रिसर्च करून तो प्रेझेंट करतो. इन शॉर्ट आपण जर इथे एक स्मॉल सोसायटी रिडेव्हलप करत जर असू तर आपण एक मोठी टाउनशिपला कम्पेअर करणं बरोबर आहे का, हा तो स्टडी देतो. ते स्टडी झाल्यावरती सोसायटीने फिजिबिलिटी रिपोर्ट अप्रूव्ह करायचा असतो. त्या फिजिबिलिटी रिपोर्टमध्ये माझ्या तरी हिशोबात सगळ्या सोसायटीवाल्यांनी व्यवस्थित लक्ष घालून करायला पाहिजे, कारण एकदा फिजिबिलिटी रिपोर्ट आपण लक्ष घालतो ना, तो फिजिबिलिटी रिपोर्ट एकदम चोख असायला पाहिजे. त्या बेसिसवर इनकमिंग बिल्डर तुम्हाला 10 प्रश्न विचारायला नको की तुमचे प्रॉपर्टीज अपडेटेड नाही आहेत, तुमचा एरियाच कमी आहे, तुमचं इलिगल एवढं झालेलं आहे, नाही तर ते सगळं आपल्याला माहिती असायला हवं.
बरोबर.
एकदा फिजिबिलिटी रिपोर्ट अप्रूव्ह झाला की मग टेंडर प्रोसिजर चालू होते. त्या टेंडर प्रोसिजरमध्ये आपण आपली रिक्वायरमेंट सांगायची असते इन शॉर्ट.
ओके.
म्हणजे आपण एक्झॅक्टली समोर सांगू शकत नाही की आम्हाला एवढा कार्पेट एरिया वाढवून द्या किंवा एवढं कॉर्पस वाढवून द्या. आपण टेंडरमध्ये आपण क्वेश्चन टाकतो की तुम्ही किती प्रत्येकाला कार्पेट एरिया वाढवून देणार, कॉर्पस फंड किती देणार, रेंट किती देणार, परमनंट अल्टरनेट अकोमोडेशन कधी ॲग्रीमेंट करणार, हे सगळं डेटा आपण त्याच्याकडनं गोळा करतो. एकदा तो डेटा आला, समजा 10 बिल्डर लोकांनी टेंडर भरलं, तर त्या 10 बिल्डर लोक जे असतात ना, हे कधीही ऑफर स्वतःच्या भाषेत देतात.
बरोबर.
म्हणजे काही लोक पर्सेंटेजमध्ये म्हणतात, काही लोक एकदम square feet to the last digit देतात. सो हे ॲपल टू ॲपल कम्पॅरिझन आपल्याला करायचं जर झालं तर आर्किटेक्ट PMC करून देऊ शकतो तुम्हाला, कारण त्याचं ते जॉब आहे.
बरोबर.
तो जर प्रोजेक्ट रिपोर्ट जर बनवत जर असेल तर समोरचा माणूस काय हिशोबात बीड करतोय हे आपल्याला कळणं भाग आहे. ते एकदा झालं, तुमचं कम्पॅरेटिव्ह स्टेटमेंट झाली की मग बिल्डर शॉर्टलिस्टिंगचं एक SGMमध्ये तुम्हाला ठराव करावा लागतो की 10 बिल्डरपैकी आम्ही 10च्या 10ना शॉर्टलिस्ट केला किंवा एक दोघांना शॉर्टलिस्ट केला, XYZ. आता का शॉर्टलिस्ट केला, का नाही शॉर्टलिस्ट केला, हे सगळं राईट सोसायटीचे असतात.
ओके.
कुठल्याही मोठ्या बिल्डरला सोसायटी नाही म्हणू शकतं, पण त्याला तो कोर्टात जाऊ शकत नाही तुम्ही मला नाही का म्हणालात तर, कारण ते सोसायटीची इच्छा आहे, सोसायटी मालक आहे, सोसायटी इच्छा करू शकते.
बरोबर.
एकदा तो शॉर्टलिस्ट झाल्यावरती मग डेव्हलपमेंट ॲग्रीमेंटची प्रोसिजर चालू होते, डिटेल्स यायला लागतात. म्हणजे तो कधी त्याचं विजन काय, कधी तो बिल्डिंग स्टार्ट करेल, कधी तो बिल्डिंग कंप्लीट करेल, एक्झिस्टिंग लोकांना कसं कसं रेंट देऊ शकेल, हे सगळं डेव्हलपमेंट ॲग्रीमेंटमध्ये येतं. त्या डेव्हलपमेंट ॲग्रीमेंट झाल्यावरती आर्किटेक्ट जो PMC असतो त्याचा रोल वाढतो.
ओके.
तो फक्त सोसायटीच्या साईडने राहत नाही, तो बिल्डर आणि सोसायटीच्या मध्यभागी असतो. तो प्रोजेक्ट वर्किंग करून देतो. मग कोणावर अन्याय होऊ द्यायचा नाही आणि कोणाला जास्ती बेनिफिट घेऊ द्यायचं नाही, कारण एकाला जर जास्ती बेनिफिट दिला तर दुसऱ्यावर अन्याय होतो.
बरोबर.
तिकडे आर्किटेक्ट PMC तुम्हाला मदत करतात सोसायटी मेंबर्सना समजण्यासाठी की कुठला आपण फिजिबिलिटी रिपोर्टनुसार कुठलं ऑफरिंग कमी झाले, का कमी झालेलं आहे, हे दोघांमध्ये समजवण्याचा प्रयत्न असतो आर्किटेक्ट किंवा PMCचा. त्याच्यानंतर एकदा बिल्डर फायनल झाला, डेव्हलपमेंट ॲग्रीमेंट झालं की आर्किटेक्ट आणि PMC हा सोसायटीच्या डेव्हलपमेंट ॲग्रीमेंटनुसार जे ॲम्युनिटीज किंवा जे क्वालिटी ऑफ कन्स्ट्रक्शन जे कमिट केलेलं आहे ते बरोबर होते की नाही, ही जबाबदारी आर्किटेक्ट आणि PMCची असते. ती एकदा तुम्हाला सायकल लागली, ती OC होईस्तोवर, पोझिशन देईस्तोवर आर्किटेक्ट PMC तुम्हाला मदत करतो.
ओके. सो आर्किटेक्ट आणि PMC तुम्हाला टेक्निकल हँड होल्डिंग करतं, because तुम्हाला त्यातलं काही ज्ञान नाही आहे आणि समोरचा हा अननोन किंवा तसा फ्रेंडली असा माणूस नसावा आणि काय आणि प्रॉपरली एक ही प्रोसेस कंप्लीट व्हावी आणि दोघांनाही कुठे त्याचा प्रॉब्लेम होऊ नये, त्यामुळे आर्किटेक्ट आणि PMCचं त्यात हँड होल्डिंग खूप इम्पॉर्टंट आहे.
करेक्ट. करेक्ट.
ओके. सो आता जेव्हा Redevelopment होतं तेव्हा सगळ्या मेंबर्स म्हणजे 100% मेंबर्सची मेजॉरिटी किंवा त्यांचं संगनमत हे जरुरीच आहे का? किंवा आता एखादा मेंबर असेल, 100 लोक आहेत त्याचे, RikamChatts कोऑपरेटिव्ह हाऊसिंग डेव्हलपमेंट सोसायटीचं लेचे डेव्हलपमेंट होत असेल आणि त्यातल्या 99 लोकांची तिकडे मान्यता आहे आणि एक जण म्हणतो की नाही, हे Redevelopment नाही होत याचं, तर मग अशा वेळेला काय करायचं?
आता समजा RikamChatts cooperative HousingSociety ही रिडेव्हलपमेंटला गेली, 100% मेजॉरिटी असेल तर उत्तम होतं, सगळ्यांनाच गरज आहे, सगळ्यांनाच विलिंगनेस आहे.
बरोबर.
पण अनफॉर्च्युनेटली ते कसंही कधी होत नाही. म्हणजे आपली जर कोऑपरेटिव्ह HousingSociety जरी आपण म्हणालो तरी ती नॉन कोऑपरेटिव्ह HousingSociety असते जनरली.
<laughs> बरोबर.
लोक एकमेकांची बाजूबाजू यांची पटत नाही कधी कधी, ते काय इश्यूज असतात.
हो.
पण आता नुसतं तेवढाच प्रश्न नसतो. काही लोक इंडियाच्या बाहेर असतात, काही लोक ड्यू टू मेडिकल कंडिशन्स येऊ शकत नाहीत, त्यांचं काय करायचं? त्याच्यासाठी 2019च्या गाईडलाईन्सनुसार तुम्हाला एक मेजॉरिटी असावी लागते.
ओके.
म्हणजे स्पेशल जनरल बॉडी मीटिंग तुम्हाला 75% तरी मेंबर्स प्रेझेंट लागतात.
ओके.
त्याच्यामध्ये जर काय ठराव करायचे असतील, तो ठराव ओरिजिनल सोसायटीच्या 51% मेजॉरिटीने व्हायला हवा,
ओके.
तर तुमची प्रोसेस पुढे जाऊ शकते. आणि let's face it, कुठल्याही सोसायटीमध्ये 100% मेजॉरिटी अजूनपर्यंत कधी मिळालेली नाही.
ओके.
कोण ना कोणतरी जास्त अनसॅटिस्फाईड किंवा त्यांना समजत नसावं किंवा मुद्दामून करत असावं, ते आपण काय बोलू शकत नाही. ते लोक अडून बसतात. त्या अडून बसल्यामुळे आपण बाकीच्या मेजॉरिटी लोकांसाठी घर नाही द्यायचं असं बरोबर नाही आहे. आणि त्यांना always the corum is open, the forum is always open. ते डेप्युटी डिस्ट्रिक्ट रजिस्ट्रारकडे जाऊ शकतात किंवा कोर्टात जाऊ शकतात. पण जर आपण प्रोसिजर फॉलो केलेली जर असेल ना, तर तिकडे अडथळा येत नाही, ते फक्त पुढे जाऊ शकतं, फक्त डिले करू शकतात.
ओके. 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 सो redevelopment हा टॉपिक जेव्हा येतो तेव्हा बिल्डर हा सर्वात मोठा बदनाम कॅरेक्टर आहे त्यातला. तसं बघायला गेलो बिल्डरने आम्हाला हे कबूल केलेलं आणि ते डिलिव्हर केलं नाही, किंवा बिल्डर आता सोडून गेला आहे, बिल्डर आम्हाला आता आमच्या रेंटचे पैसे देत नाही आहे, आता जवळपास 10 वर्ष झाली बिल्डर उत्तरं पण देत नाही आहे, आता असं कळतं की बिल्डरची फायनान्शियल स्टेबिलिटी पण नाही आहे, आता त्याच्याकडे जाऊन करायचं तरी काय? सो इन जनरल या प्रोसेसमध्ये लोक किंवा सोसायटी बिल्डर ठरवताना काय चुका करतात?
आता बिल्डर ठरवताना चुका म्हणजे काय? आता फॉर एक्झाम्पल, एक माझ्याकडे सोसायटीचं टेंडर मी फ्लोट केलं, RikamChatts आपण सोसायटीचं टेंडर फ्लोट केलं, 100 आपण मेंबर्स म्हणालो तर ती मोठी सोसायटी आहे.
बरोबर.
100 एकर्सपैकी आपल्याला मेजॉरिटी झाली, आपण टेंडर फ्लोट केलं. आता जेव्हा आपण टेंडर फ्लोट करतो तेव्हा आपण फक्त ऑफरिंग्स फ्लोट करत नाही. टेंडरिंगच्या दोन बाजू असतात, एक टेक्निकल बीड आणि एक फायनान्शियल बीड.
ओके.
टेक्निकल बीड म्हणजे काय, तुम्हाला किती तो रिटर्न देणार आहे, ॲडिशनल कार्पेट एरिया काय देणार आहे, हार्डशिप कॉम्पन्सेशन कॉर्पस फंड काय देणार आहे.
हार्डशिप कॉम्पेन्सेशन कॉर्पस फंड म्हणजे काय?
Hardship compensation corpus fund in short कसं असतं, बिल्डर जेव्हा तुमच्या सोसायटी रिडेव्हलप करून नवीन फ्लॅट्स बांधतो, तो स्वतःची जमीन नसल्यामुळे तुमच्या जमिनीवर तो ॲडिशनल फ्लॅट्स बांधून प्रॉफिट कमवणार आहे.
बरोबर.
So in a terms of compensation तो तुम्हाला हार्डशिप कॉम्पेन्सेशन देतो.
ओके.
कॉर्पस फंड म्हणजे काय, आता हार्डशिप कॉम्पेन्सेशनचाच आपण जर प्रकार म्हणालो, तो सोसायटीला काही पैसे देतो at the time of development agreement.
okay.
ते हार्डशिप, ते कॉर्पस फंड आपण सेफ साईडसाठी ते आपण जर प्रत्येकाने डिपॉझिट करून टाकलं, त्याच्या इंटरेस्टवर आपला मेंटेनन्स काही पोर्शनचा निघू शकतो, एक्झिस्टिंग मेंबर जे असतात.
वाव,
कारण let's face it, जेव्हा बिल्डिंग रिडेव्हलप होते, 30 वर्ष 40 वर्ष आधीचा मेंटेनन्स आणि नवीन बिल्डिंगचा मेंटेनन्समध्ये फरक असतो.
डेफिनेटली.
तो हा तुम्हाला एक पर्क आहे, तुम्हाला नवीन कन्स्ट्रक्शन मिळतं आहे, पण त्याच्यासाठी तुम्हाला किंमत पण मोजावी लागते.
बरोबर.
मग हे कॉर्पस फंड जनरली सोसायटीने स्वतःकडे ठेवावं आणि त्या इंटरेस्टवर एक्झिस्टिंग मेंबर्सचं मेंटेनन्स कमी करावं. तो एक कॉर्पस फंड असतो, kind of compensation only. पण कॉम्पेन्सेशन काही कार्पेट एरियामध्ये असतं आणि काही कॉर्पस फंडमध्ये असतं. इव्हेंच्युअली दोन्हीचा मिळून 100% कॉम्पेन्सेशन होतंच, पण ते पाटपाटमध्ये डिवाईड होतात. त्याच्यानंतर बिल्डर आपला रेंट किती देतोय, कसा रेंट देणार आहे, ह्या गोष्टी आपल्याला फक्त माहिती असतात की बिल्डर रेंट देणार आहे, बिल्डर कॉर्पस फंड देणार आहे, पण कधी? हा बिल्डर जेव्हा आपल्याकडे टेक्निकल बीड देतो त्याच्याबरोबर फायनान्शियल बीड पण आपण मागतो.
ओके.
या बिल्डरचं गेल्या 3 वर्षाचं बॅलन्स शीट काय आहे, कॅपिटल किती तो इंड्यूस करू शकतो, इतके वर्ष झाले त्याने किती प्रॉफिटेबिलिटी कमवलेली आहे, त्याचे फिक्स ॲसेट्स काय आहेत, त्या बेसिसवर त्याला फायनान्शियल इन्स्टिट्यूशन्स लोन देऊ शकतात का. आता कुठलाही बिल्डर इनिशियली स्वतःच्या खिशातनं पैसे टाकतो, पण अदरवाईज त्याचं सगळं कन्स्ट्रक्शन लोन किंवा प्रायव्हेट फायनान्सवर कामं चालतात. हे मार्केट प्रॅक्टिस आहे. कुठलाही बिझनेसमन स्वतःचे पैसे जास्ती सगळे टाकत नाही, तो स्वतःचे पैसे थोडे टाकतो आणि उरलेले पैसे मार्केटमधनं घेतो विथ इंटरेस्ट.
ओके.
आता जर फायनान्शियल बीडमध्ये जर तो बिल्डर बसत जर नसेल किंवा त्या स्केलचा त्याने अजूनपर्यंत कुठला प्रोजेक्टच केला नसेल, तर आपण त्याला अपॉइंट कसं करू शकतो? म्हणजे बिल्डर पळून गेला तर तो एक प्रश्न असतो जेव्हा बिल्डरला आपण अपॉइंट करतो तेव्हा. पण जर तो तशा बिल्डरला आपण आधीच अपॉइंट करायचं नाही, फायनान्शियल बीडमध्ये जर तो बसत जर नसेल तर त्याला डिस्क्वालिफाय करू शकतो. तसे जे व्यवस्थित बिल्डर आले, कॅश रिच बिल्डर आले किंवा पास्ट एक्सपिरियन्स त्यांचा जर बघितला की ते डिलिव्हर व्यवस्थित करतात, ते जाऊ शकतो का आपण? दुसरे सोसायटी एक्झिस्टिंग मेंबर्स काय थोड्या मिस्टेक्स करतात, त्यांना मी नेहमी सांगतो की सर्वात जास्ती जो तुम्हाला बेनिफिट देतोय त्याच्याकडे कधीच जायचं नाही.
राईट.
तुम्हाला 2% कमी कार्पेट एरिया वाढवून मिळाला तरी चालेल, पण तो मिळायला हवा. नवशिके जे बिल्डर असतात किंवा त्यांना नवीन इच्छा असते बिल्डर म्हणायची, ते डेफिनेटली एस्टॅब्लिश बिल्डरपेक्षा तुम्हाला बेनिफिट जास्तीच देणार आहेत.
बरोबर.
कॉर्पस फंड पण जास्ती देतील, रेंट पण जास्ती देतील, कार्पेट एरिया पण वाढवून देतील, पण ते खरंच देऊ शकतात का हे आपण कधी बघू शकतो? जेव्हा एक एस्टॅब्लिश बिल्डर असेल तर. आता तो बिल्डर आपल्याला दिल्यावरती त्याने ॲक्च्युली अशा आणखीन आधीचे Redevelopment केलेले आहेत का? जर Redevelopment केलेले असतील तर आपण त्या एक्झिस्टिंग लोकांकडनं टेस्टिमोनियल म्हणून ह्याच्याशी इंटरव्ह्यू घेऊ शकतो का, हा बिल्डर कसा आहे, रेंट देतोय का व्यवस्थित, कॉर्पस फंड कमिटमेंटप्रमाणे दिली का, टाईल्स बिल्स किंवा फिक्चर्स, ॲम्युनिटीज कमिटमेंटप्रमाणे दिल्या आहेत का, हे आपल्याला कळतं माणसाबरोबर बसून.
बरोबर.
एक्झिस्टिंग मेंबर जो खुश असेल तो चांगलाच बोलणार, नाखुश असेल तर नाही वाईटच बोलणार. समजा त्या बिल्डरने ह्या स्केलचं अजून redevelopment केलेलं नसेल, पण त्या स्केलचं नॉर्मल ग्रीनफील्ड डेव्हलपमेंट तरी केलेलं आहे का? ग्रीनफील्ड डेव्हलपमेंट केलेलं असेल तर त्या मेंबरशी आपण बोलू शकतो.
ग्रीनफील्ड डेव्हलपमेंट म्हणजे फर्स्ट डेव्हलपमेंट.
हां, आता redevelopment is a brownfield development.
Okay.
Open plot असेल, that is a greenfield development.
Okay.
Greenfield म्हणजे तुम्हाला ओपन प्लॉट मिळतो, त्याच्यावर काही नसतं, तुम्ही मस्त बिल्डिंग बांधता तुमच्या मनाप्रमाणे. ब्राउनफील्डमध्ये एक्झिस्टिंग लोकांचे मागणे असतात, रिस्ट्रिक्शन्स असतात, त्यामुळे it is brownfield development.
Okay.
Greenfield development केलं असलं तरी उत्तम आहे, कारण तो त्या स्किलचं कॅपेबल आहे करायला. आणि जर त्या स्केलचे प्रोजेक्ट केलेले जर त्याने असतील, ते तुमच्या बॅलन्स शीट्समध्ये दिसून येतात. एकदा बॅलन्स शीट्स क्लिअर असल्या की तुम्ही त्या बिल्डरच्या नेक्स्ट प्रोसिजर म्हणजे त्याने साईट व्हिजिट्स करायच्या, तुमच्या त्याने कुठल्या प्रोजेक्ट्स केलेले त्या साईट व्हिजिट जर तुम्ही केल्या तर तुम्हाला आणखीन आणखीन कॉन्फिडन्स येतो. त्याच्यानंतर बिल्डर अपॉइंट करायच्या वेळेस तर तुम्हाला कॉर्पस फंड किंवा हार्डशिप कॉम्पन्सेशन आपण जे म्हणतो ते कसे येणार आहे. जेव्हा डेव्हलपमेंट ॲग्रीमेंट साईन करतो तेव्हा थोडे, जेव्हा आपण घर त्याला खाली करून देतो बिल्डिंग तोडायला तेव्हा थोडे, आणि पजेशन मिळेल तेव्हा थोडे, का सरसकट ॲट टाईम ऑफ पजेशन देतो. रेंट जर आपण 6 महिन्याचा ॲडव्हान्स घेतलं आणि ते टॉपअप करत राहिलो तर उद्या काय प्रॉब्लेम झाला बिल्डरबरोबर तर आपल्याला 6 महिन्याचा बफर मिळतो. त्या बफरमध्ये आपण ॲक्शन घेऊ शकतो की
राईट.
अदरवाईज आपण जर हे गोष्टी ड्यू डिलिजन्स नीट केल्या नाहीत तर आपण फसणारच होतो. आणि एवढं सगळं करून सुद्धा बिल्डर जर प्रॉब्लेममध्ये आला तर आपण काही करू शकत नाही.
करेक्ट.
आपण काळजी घेऊ शकतो पूर्ण, otherwise we cannot do anything.
Right. Okay.
काही गोष्ट
तर इन जनरल रिडेव्हलपमेंटबद्दल बोलताना पण असं बरेच लोक म्हणतात की आम्हाला आता माझा जर का 1000 स्क्वेअर फूट आहे तर हा बिल्डर आम्हाला 1300 देणार आहे किंवा 1200 देणार आहे. इन जनरल माझं redevelopment होतं आहे म्हणजे मला जास्तच स्क्वेअर फुटेज मिळणार, असा काही कायदा आहे का, असं काही असतं?
नाही, असा काही कायदा नाही आहे. आता redevelopment जेव्हा करतो तेव्हा आपण हे जे कार्पेट एरिया वाढवतो, कॉर्पस फंड घेतो, हे कॉम्पेन्सेशनचा एक पार्ट आहे किंवा रॉयल्टी आपण म्हणू शकतो की तू माझ्या प्लॉटवर येऊन रिडेव्हलप करून मोठी बिल्डिंग बांधणार, फ्लॅट विकणार, मला काय फायदा मिळणार आहे. सो तो फायदा इन टर्म्स ऑफ मनी असू शकतो. म्हणजे फॉर एक्झाम्पल, रिकाम चॅट सोसायटीने ठरवलं आम्हाला एक स्क्वेअर फीट वाढून नको आहे, आम्हाला रेंट नको आहे, आम्हाला स्वतःच्या सगळ्यांच्या भाड्याने राहण्याच्या जागा आहेत, आम्हाला कॉर्पस फंड नको आहे, आम्हाला तू मस्तपैकी नवीन बिल्डिंग बांधून दे, नवीन ॲम्युनिटीज दे आणि जो काय प्रॉफिट येईल तो प्रॉफिट शेअरिंग कर. ही एक पॉसिबिलिटी आहे. प्रॉफिट शेअरिंग कर म्हणजे काय, जे पैसे ना ते आम्हाला तू दे.
बरोबर.
आता 100 लोकांनी ते पैसे डिवाईड करून घ्यायचे का तेवढे व्हॅल्युएशन काढून तेवढेच कार्पेट एरिया विकत घ्यायचं, हा एक प्रश्न आला. सो कार्पेट एरिया वाढवून देणं हा कुठे नियम नाही आहे.
ओके.
पण एक्झिस्टिंग लोकांचं आपण redevelopment करतो म्हणजे स्वतःचं लाईफ अपग्रेड करतोय.
राईट.
तेव्हा आपण कोणाचा 1 BHK असेल तर आपण एम करायचा 2 BHK घ्यायचा, 2 BHK असेल तर 3 BHK घ्यायचा. आता तो 30% कार्पेट एरिया वाढवून द्यायचं, 20% कार्पेट एरिया वाढवून द्यायचं का 100% वाढवून द्यायचं, हे तुमच्या प्रोजेक्ट फिजिबिलिटीवर डिपेंडंट आहे.
ओके.
प्रत्येक प्रोजेक्ट फिजिबिलिटी वेगळी असते.
बरोबर.
अशी कुठली फिजिबिलिटी ब्लँकेट नसते, कारण काही सोसायटीज मेन रोडवर असतात, काही सोसायटीजना मेन रोड नसतो, काही सोसायटीजना ॲक्सेस रोड मिळतो मेन रोडपासून आत जायला, तर तिकडे व्हॅल्युएशन कमी असू शकतं मेन रोडपेक्षा. त्यामुळे कॉम्पेन्सेशन काय घ्यायचं आणि काय नाही हे प्रोजेक्ट फिजिबिलिटी रिपोर्टवर डिपेंडंट असतं. म्हणून म्हणालो की लास्ट टाईम सोसायटी रिडेव्हलपमेंटमध्ये फिजिबिलिटी रिपोर्टवर सर्वात जास्ती आपल्याला ब्रेनस्टॉर्मिंग करणं महत्त्वाचं आहे. कारण अगेन फिजिबिलिटी रिपोर्टमध्ये कम्पॅरिझन होतं, ह्या बिल्डरने आम्हाला 50% दिलं, हा बिल्डर आम्हाला 20%च का देतोय?
बरोबर.
प्रोजेक्शन्स असतात, FSI dependent असतो, तुमचं लोकेशनवर डिपेंडंट असतं. एकदा तुमचं लोकेशन वगैरे झालं, क्लीन असेल, क्लिअर असेल, प्रोजेक्ट फिजिबिलिटीमध्ये ते दिसून येतं. आणि फिजिबिलिटीमध्ये अगेन कम्पॅरिझन असतं, तुमचा प्रोजेक्ट कुठे आहे आणि तुमच्याच प्लॉटला लागून जर मोठा ब्रँडेड डेव्हलपर जर असेल तर तो डेफिनेटली तुमच्यापेक्षा जास्तीच क्लेम करणार आहे.
ॲब्सोल्युटली.
तुमचा साईज मोठा असेल तर तुम्ही स्वतःला स्वतःशी कम्पेअर करू शकता, बाजूच्यांशी कम्पेअर करणं चुकीचं होतं. इन शॉर्ट, जे मी सगळ्या सोसायट्यांना सांगतो, आपण आपल्या ताटात बघा, दुसऱ्याच्या ताटात किती पडलं हे बघू नका, नाहीतर कोणालाच जेवता येणार नाही.
करेक्ट. <laughs> करेक्ट.
बिल्डर म्हटल्यावरती लोक म्हणतात चोर, बिल्डर म्हणजे बदमाश माणूस.
बरोबर.
जर आपण विश्वास ठेवू शकलो नाही तर आपल्याला पुढे जाता येणार नाही. मी असं म्हणत नाही की अंधविश्वास ठेवा, विश्वास ठेवा आणि त्याच्यावर चेक ठेवा की तो बरोबर करतोय की नाही. जेव्हा आपण टेंडर स्टेजला येतो तेव्हा आपल्याला सोसायटीला ना स्वतःचा लिगल ॲडवायझर अपॉइंट करणं गरजेचं आहे.
Okay.
STP he it's a need of the modern hour.
हो.
पाणी तुम्ही सेल्फ सस्टेन वापरणार, पाणी जाणार नाही तुमच्याकडे कधी. Rain water harvesting, storm water drainage, solar panels, organic waste compost. मुंबईला आता बऱ्याच सोसायट्याज आहेत की त्या ऑर्गॅनिक वेस्ट कंपोस्टमधनं इन्कम कमवतात. कुठलीही एक्झिक्युटिव्ह कमिटी असो सोसायटीची, त्यांची मॉरल रिस्पॉन्सिबिलिटी असते की आमच्या बाकीच्या मेंबर्सना समजवण्याची. अनफॉर्च्युनेटली कधी कधी असे पण आम्ही बघितलेलं आहे की एक्झिक्युटिव्ह कमिटी ही आमची दुश्मन आहे असे बाकीचे मेंबर्स कन्सिडर करतात. ट्रान्सपरन्सी मेंटेन होत नाही म्हणजे काय, मी एक ठराव जर तुम्हाला दिला, तुम्ही तो वाचलात नाहीत आणि नंतर येऊन मीटिंगमध्ये म्हणाल की हे आम्हाला मान्य नाही, आम्हाला माहीत नाही, ते चुकीचं होतं.
बरोबर.
रेको स्मार्ट नावाने एक ॲप आहे, तो आम्ही डेव्हलप केलेला आहे. तो तुम्हाला ॲपवर आत्तापर्यंत ज्या काय घडामोडी झालेल्या आहेत त्या अपडेट वन शॉटवर मिळतात. तो ॲप स्पेसिफिकली त्या मेंबर्सचाच असतो, त्या सोसायटीचाच असतो.
ओके.
मोठे बिल्डर छोटे redevelopment करत नाहीत आणि छोटे बिल्डर मोठे redevelopment करायची इच्छा असते पण आपण करू देऊन देऊ.
करू शकत नाही.
सो मोठे बिल्डरना जर आपल्याला अट्रॅक्ट करायचं जर असेल.